नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या पुन्हा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आता सध्या जिल्हा न्यायालयाची जी काही भरती प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे, म्हणजे सुरळीत चालू झालेली आहे. आणि जे कोणी lipik पदासाठी ज्या मुलांनी अर्ज केलेला आहे तर त्या मुलांसाठी त्यांच्या पुढे एक खूप मोठा प्रश्न आहे आणि तो म्हणजे की माझा जो स्पीड आहे तो मी कसा वाढवू शकतो किंवा मी जो काही स्पीड आहे तो कशा पद्धतीने टायपिंगचा स्पीड जो आहे तो मी कसा इन्क्रीज करू शकतो, हा त्यांच्यापुढे सगळ्यांना पडलेला एक खूप मोठा प्रश्न आहे. आणि याच्या संदर्भातला हा एक मी व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. हे जे मी तुम्हाला सांगते ते तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुमचा जो स्पीड जो आहे तो तुमचा पंधरा नाही तर दहा दिवसामध्ये कव्हर होण्यासाठी मदत होईल. ओके, तसे याच्याशी रिलेटेड जे काही आहे मी अगोदरही काही व्हिडिओज तुमच्यासाठी टाकलेले आहेत. जर तुम्ही ती प्लेलिस्ट जर पाहिली नसेल, म्हणजे ॲक्च्युली आपल्या चॅनेलवर गेल्यानंतर जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस आणि चोवीस याच्यासाठी लागणारे सगळे जे काही व्हिडिओज आहेत कृतिदेव रिलेटेड वगैरे, ते सगळे व्हिडिओ मी एका प्लेलिस्टमध्ये ठेवलेले आहेत. तर ते सगळे व्हिडिओ तुम्ही वन बाय वन पहा, म्हणजेच तुम्हाला याच्याशी रिलेटेड जर काही प्रश्न जर असतील तर ते त्याची उत्तरं तुम्हाला त्याच्यामध्ये भेटून जातील. ओके, तर आपला जो आता महत्त्वाचा मुद्दा आहे त्याच्याकडे आपण वळूया की बऱ्याचशा मुलांचा मला प्रश्न होता की मॅडम स्पीडच वाढत नाहीये माझा आणि स्पीड वाढण्यासाठी मी काय करू, कारण आता आपल्याकडे खूप कमी दिवस उरलेले आहेत. ओके, तर अगोदर स्पीड कसा वाढवावा हे मी सांगण्याच्या अगोदर तुम्हाला मी एक सेटिंग सांगणार आहे आणि ती सेटिंग आहे बॅकस्पेस बंद करण्यासाठी. आता तुम्ही म्हणणार की स्पीड वाढवण्यासाठी बॅकस्पेसचा काय संबंध आहे, तर दोन हजार एकोणीसपासून जी काही जिल्हा न्यायालयाची जी काही भरती होते त्या भरतीमध्ये बॅकस्पेस जो आहे तो बंद ठेवला जातो. मग आता ह्या वर्षी जी काही परीक्षा होणार आहे, जी तुमची काही टायपिंगची टेस्ट होणार आहे, तर याच्यामध्ये सुद्धा तुमचा बॅकस्पेस बंद असू शकतो अशी शक्यता सगळ्यां म्हणजे सगळ्या बाजूने वर्तवली जाते. पण प्रॉब्लेम काय होतो, मुलांना बॅकस्पेस वापरण्याची एक सवय लागून जाते आणि त्या सवयीमुळे त्यांचा जो स्पीड जो आहे तो कुठेतरी कमी होतो. आणि मग आपण प्रत्येकजण जो काही आहे तो आपण सॉफ्टवेअर वगैरे आपण नाही अफोर्ड करू शकत आहे, त्याचे प्राईज वगैरे खूप असते आणि त्यांचं काहीतरी लिमिटेड एडिशन्स वगैरे असतं, तो व्यवस्थित चालेल नाही चालेल याचीही आपल्याला काही गॅरंटी नसते. मग आपण काय करूया, आपणच आपल्या म्हणजे आपल्या जे काही तुम्ही डेस्कटॉप कम्प्युटर वापरता किंवा तुम्ही जर लॅपटॉप वगैरे जर वापरत जर असाल तर मग त्याच्याचमध्ये तुम्ही बॅकस्पो बॅकस्पेस ही जी की आहे ती तुम्ही कशा पद्धतीने बंद करू शकता की जेणेकरून जेव्हा तुम्ही टाईप करत असता तर तुम्हाला एक सवय लागून जाईल बॅकस्पेस न वापरण्याची.
आणि मग तुमच्या स्पीडवर त्याचा कुठेही परिणाम होणार नाही. ओके, मग तो बंद कसा करायचा हे मी तुम्हाला सुरुवातीला सांगेल आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा कृतिदेव झिरो पंचावन्नमध्ये टायपिंगचा स्पीड कसा तुम्ही वाढवणार याच्याशी रिलेटेड मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, म्हणजे कुठेतरी तुम्हाला तुमच्या टायपिंगमध्ये स्पीड वाढवण्यासाठी तुम्हाला या गोष्टीची काय होईल, मदत होईल. ओके, तर मग सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे हे मी मिनिमाइज करते आणि आपल्याला जे काही आहे ते बॅकस्पेस जे आहे ते आपल्याला काय करायचे, बंद करायचे. मग आता ते कसं बंद करणार, तर पहिल्यांदा क्रोममध्ये जायचे. क्रोममध्ये गेल्यानंतर एक साईट आहे auto hotkey dot com. Okay, किंवा तुम्ही क्रोममध्ये ऑटो हॉटकी असं जरी टाकलं तरीसुद्धा ते येऊन जाईल. ही साईट तुमच्यासमोर ओपन होईल आणि ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथून काय करायचे ते डाउनलोड करून घ्यायचे. ओके, मी ऑलरेडी डाउनलोड केलेलं आहे, फक्त तुम्हाला ती साईट मला दाखवायची होती. डाउनलोड केल्यानंतर तुमच्यासमोर हे अशा पद्धतीने हा जो दिसतोय ना असा ॲप तुमच्यासमोर तो येऊन जाईल. इन्स्टॉल करण्याची पद्धत जी आहे ती खूप सोपी आहे. यावर डबल क्लिक करायचे. डबल क्लिक केल्यानंतर त्याचा जो सेटअप जो आहे तो आपला काय होणार आहे, रन होणार आहे. रन झाल्यानंतर तुम्हाला जास्त काही मेहनत वगैरे याच्यावर घ्यायची नाहीये, फक्त तो रन होताना थोडासा जर वेळ घेत असेल, जशा पद्धतीने तुमची मशीन असेल त्या पद्धतीने तो काय होतो, रन होतो. तर मी ऑल युजर्ससाठी नाही घेते, तर मी फक्त करंट युजर म्हणजे आत्ता जो माझा युजर चालू आहे, म्हणजे मशीन्समध्ये वेगवेगळे युजर्स असतात हे तर तुम्हाला माहिती असेल, तर मी फक्त करंट युजर आहे त्याच्यासाठी घेते. आणि काय करणार आहोत आपण, इन्स्टॉलवर क्लिक करणार आहोत. इन्स्टॉलवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक विंडो येऊन जाणार. ॲक्च्युली मी ऑलरेडी इन्स्टॉल केला आहे, पण तो फक्त तुम्हाला समजण्यासाठी जे काही आहे ते मी पुन्हा एकदा त्या सॉफ्टवेअरमध्ये जाऊन तुम्हाला जे काही आहे ती विंडो वगैरे इथे तुम्हाला ती दाखवून देते, म्हणजे तुम्हाला समजेल. हे बघा, ही अशी विंडो आलेली आहे. इथे तुम्हाला काहीही करायचं नाहीये, याला फक्त मिनिमाइज करून ठेवा किंवा क्लोज केलं तरी चालेल. मग मी मिनिमाइज करते. ओके, हे झालं. आता हे आपलं बऱ्यापैकी इन्स्टॉल झालेलं आहे. इन्स्टॉल झाल्यानंतर आता आपल्याला एक कोड जनरेट करायचा आहे आणि तो कोड जो जनरेट केल्यानंतर मग आपले जे काही बॅकस्पेस की वगैरे आहे ती आपली काय होणार आहे, बंद करता येते. बॅकस्पेसच नाही तर तुम्ही जे काही शॉर्टकट कीज वगैरे असतात ते त्याही बंद करू शकता. ते डिलीट बटन तुम्हाला बंद करायचं असेल तर तुम्ही तेही बटन बंद करू शकता. पण आत्ता सध्या तो आपल्यासाठी तो मुद्दा नाहीये. आपल्याला फक्त काय करायचंय, बॅकस्पेस जो आहे तो आपल्याला बंद करायचा की जेणेकरून आपल्याला बॅकस्पेसची सवय लागणार नाहीये आणि आपला जो स्पीड आहे तो प्रॉपर कव्हर होईल. ओके, म्हणजे परीक्षेमध्ये बॅकस्पेस की जरी तुमची डिसेबल जरी असेल तरी तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. ओके, तर मग आता मी पहिल्यांदा इथे टाईप करते. नोटपॅड मला ओपन करायचं आहे, तर मग मी नोटपॅड ओपन केला. नोटपॅड ओपन केल्यानंतर याच्यामध्ये जे काही आहे ते तुम्हाला टाईप करायचे. मला कोणती की डिसेबल करायची, बंद करायची, तर जी पण की तुम्हाला डिसेबल करायची असेल त्याचं जे नाव आहे ते तुम्हाला इथे व्यवस्थित टाईप करायचे. मग मी इथे लिहिलं बॅकस्पेस, त्यानंतर तुम्हाला कोलन घ्यायचे. कोलन म्हणजे कोणते दोन डॉट्स असतात बघा सेमी कॉलनच्या तिथे, शिफ्ट प्रेस करून कोलन, कुठल्याही प्रकारचा याच्यामध्ये स्पेस नाही द्यायचे, तर दोन वेळा इथे घ्यायचे आणि मग इथे लिहायचे तुम्हाला रिटर्न. ओके, हे लिहिलं. वाटल्यास तुम्ही याचा फोटो किंवा स्क्रीनशॉट वगैरे काढून ठेवा व्हिडिओ पॉज करून. त्याच्यानंतर फाईलमध्ये जायचे. फाईलमध्ये गेल्यानंतर सेव्ह करायचे. सेव्ह करत असताना हे जे आपण ऑटो हॉटकी जे आहे ना त्याच नावाने आपल्याला त्याला काय करायचे, सेव्ह करायचे, पण ते नाव नाही घ्यायचे, त्याचं एक्सटेन्शन घ्यायचे. म्हणजेच काय, मी इथे नाव टाकलं, तुम्ही काही नाव टाकू शकता. जसं मला बॅकस्पेसच मी टाकून देते इथे, बॅकस्पेस बटन मला बंद करून टाकायचे म्हणून बॅकस्पेस आणि मग डॉट घ्यायचे म्हणजे फुल स्टॉप, आणि तिथे लिहायचे ए एच के म्हणजे ऑटो हॉटकी. ओके, असं त्याचं एक्सटेन्शन आहे ए एच के. आणि मग काय करायचे, सेव्ह करायचे. सेव्ह केल्यानंतर इथे बघा ही फाईल इथे जनरेट झालेली आहे, ही दिसते का तुम्हाला बॅकस्पेस नावाची. ओके, आणि त्याचं extension A H K. Okay, याला मी तुम्हाला बंद करायचं असेल तर बंदही करून ठेवू शकता. आता मी तुम्हाला अगोदर करून दाखवते की आपला बॅकस्पेस चालतो की नाही चालतो. मी काय केलं, इथे काहीतरी असं मी समथिंग समथिंग टाईप केलं आणि आता मी बॅकस्पेस करते. हे बघा बॅकस्पेस आपला चालतो. किंवा इथे तुम्ही तुमच्या मशीनमध्ये ऑनस्क्रीन कीबोर्ड असतो तो तुम्हाला व्यवस्थित समजेल. मी इथे टाईप करते म्हणजे का मला तुम्हाला कीबोर्ड नाही दाखवता येते ना, मग मी तुम्हाला इथून दाखवते. हा मी ऑनस्क्रीन कीबोर्ड घेतला. ऑनस्क्रीन कीबोर्ड आपल्या मशीनवर चालू झाल्यानंतर आता बघा मी इथे तुम्हाला इथे टाईप करून दाखवते, म्हणजे कसं तुम्हाला ते लक्षात येईल. ओके, इथे इथे मी कर्सर ठेवला आणि आता बघा हे जे दिसतंय ना तुम्हाला, हे मी टाईप करते. ओके, आणि आता मला बॅकस्पेस करायचे, हे बॅकस्पेस आहे, हे बघा हे मी बॅकस्पेस सुद्धा करते. ओके, हां, आता आता आपल्याला ते बंद करायचे, हे मी सगळं मिनिमाइज करून ठेवते. आता जेव्हा आपल्याला बॅकस्पेस की जेव्हा बंद करायची असते तर काय करायचे, हे जे आपण फाईल बनवले की नाही, हां, त्याच्यावर काय करायचे, राईट क्लिक करायचे. राईट क्लिक केल्यानंतर रन ॲज अ ॲडमिनिस्ट्रेटर करायचे किंवा नुसतं रन जरी केलं तरी चालेल. रन ॲज अ ॲडमिनिस्ट्रेटर केल्यानंतर तो जो काही आहे ती जी की जी आहे ती काय होणार आहे, आपली रन होणार आहे. ओके, यस केलं मी. यस केल्यानंतर इथे बघा, इथे दिसते ना तुम्हाला, हे मी मिनिमाइज करते. इथे बघा त्याचं आयकन इथे आलेलं आहे. जर तुमचा इथे दिसत नसेल तर इथे जायचं. इथे गेल्यानंतर सुद्धा तुम्हाला तुमचा आयकन जो आहे एच जो तुम्हाला इथे दिसून जाईल. आता पुन्हा मी वर्ड ओपन केलं. वर्ड ओपन केल्यानंतर इथे ऑनस्क्रीन कीबोर्ड चालू करते आणि इथे बघा मी पुन्हा लिहिते.
क्लिक केलं मी इथे आणि इथे बघा मी पुन्हा लिहिते, हे लिहिलं आणि आता बघा हे मी बॅकस्पेस करते पण तो डिलीट करता येत नाही मला. ओके, तुम्हाला समजलं? अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मशीनवरती सेटिंग करून आणि मग त्याचे काय करू शकता, प्रॅक्टिस करू शकता. आता पुन्हा हे काढायचं कसं? ओके, हा प्रश्न असेल ना की बाबा ठीक आहे माझं टायपिंग करून वगैरे झालं, पण मला जर समजा पुन्हा जर नॉर्मल यूज जर करायचं जर असेल तर मग ते काढणार कसं? तर मग तिथेच जायचं, इथे दिसते ना तुम्हाला, हे इथेच जायचं आहे तुम्हाला, याला मी मिनिमाइज करते त्याच्यामुळे तो दिसत नाहीये. इथेच जायचं तुम्हाला आणि ह्या एचवर राईट क्लिक करायचे आणि त्याला काय करायचे, एक्झिट, की ते काय होणार, बंद होणार. आता मी पुन्हा ऑनस्क्रीन कीबोर्ड चालू करते, हे बघा आता ते नॉर्मल येईल. समजलं तुम्हाला? हे मी तुम्हाला याच्यासाठी सांगते कारण मुलांना कंटिन्यू बॅकस्पेस वापरायची सवय असते आणि त्या सवयीमुळे कुठेतरी त्यांचा जो स्पीड जो आहे तो काय होतो, त्यांचा कमी होतो. ओके, आता पुढचा जो आपला मुद्दा होता की कृतिदेव झिरो पंचावन्नमध्ये मी स्पीड कसा वाढवू शकतो माझा जा लवकरात लवकर, कारण आपल्याकडे आता जास्त दिवस उरलेले नाही आहेत आणि ह्या कमी दिवसामध्ये आपल्याला काय करायचं आहे, आपला जो स्पीड जो आहे तीनशे शब्द जे काही आहेत ते आपल्याला टाईप करायचे आहेत, ते पण आपल्याला दहा मिनिटाचा वेळ दिलेला आहे त्याच्यामध्ये. मग त्याच्यासाठी मी कुठल्या स्टेप्स फॉलो करू शकतो की जेणेकरून माझा जो स्पीड जो आहे तो कव्हर होईल. तर तुम्हाला पहिल्यांदा आता मी असं गृहीत धरते की ज्या मुलांना लेसन सगळे माहिती आहेत, ओके, जर तुम्हाला कोणाला जर लेसनच माहिती नसेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी लेसन रिलेटेड जे काही व्हिडिओ आहेत ते सुद्धा तुमच्यासाठी घेऊन येईल आणि आपण पाच दिवसामध्ये कृतिदेवचे सगळे जे लेसन्स आहेत ते कसे कव्हर करायचे हे मी तुम्हाला सांगेन. पण तुम्हाला जर माहिती नसेल तर प्लीज मला तसं कमेंट करा, म्हणजे मी त्याच्याशी रिलेटेड तुम्हाला जे काही लेसन आहे ते तुम्हाला मी घेऊन येईल. ओके, आता हा जो व्हिडिओ आहे तो कोणासाठी आहे की ज्यांचं ऑलरेडी सगळे लेसन्स कृतिदेव झिरो पंचावन्नचे सगळे लेसन्स त्यांना माहिती आहेत, म्हणजे कुठला शब्द कुठे आहे आणि त्यांचा फक्त स्पीड कव्हर होत नाहीये, तर तो स्पीड कव्हर होण्यासाठी ह्या काही टिप्स आहेत किंवा ह्या काही ट्रिक्स आहेत. ओके, तर मग आता काय करायचे, पहिली ट्रिक तुम्हाला काय वापरायची आहे किंवा पहिली पायरी, तर तुम्हाला स्वर स्वर जे आहे ते तुम्हाला टाईप करायचे, म्हणजे काय अ, आ, इ, ई, उ, उ, ए, ए, ओ, अम आणि आहा हे जे स्वर आहेत ते तुम्हाला काय करायचे, पंधरा ओळी, त्याच्यापेक्षा जास्त जर केलं तर वेल अँड गुड, चांगलीच गोष्ट आहे. तर तुम्हाला काय करायचंय, सुरुवात जी आहे ते स्वरपासून करायचं आहे तुम्हाला, की स्वर जे आहे ते तुम्हाला पंधरा ओळी तुम्हाला काय करायचे आहेत, टाईप करायचे आहेत. ही झाली तुमची पहिली पायरी. आता तुम्ही म्हणणार की मला स्वर रिलेटेड वगैरे काही माहिती नाहीये, तर मी बारा खडीचा एक व्हिडिओ टाकलेला आहे कृतिदेवचा, आपल्या चॅनेलवर आहे. मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगेल, मी तुमच्या म्हणजे जेव्हा हे स्टे वगैरे लागला नव्हता त्याच्या अगोदरच मी याच्याशी रिलेटेड तुमच्यासाठी व्हिडिओ टाकलेले आहेत आपल्या चॅनेलवर. तर जिल्हा न्यायालयाची ती प्लेलिस्ट आहे, ती प्लेलिस्ट पहा तुम्ही, त्याच्यावर तुम्हाला हे सगळं मटेरियल जे काही आहे ते सगळं तुम्हाला भेटून जाईल. इवन आपण मराठीचे पॅसेजसुद्धा मी त्याच्यामध्ये टाकलेले आहेत जे फ्रीमध्ये आहेत, कुठल्याही प्रकारचे तुम्हाला चार्जेस वगैरे तिथे लागणार नाहीत, सगळं काही तुम्हाला मोफत मिळणार आहे. तर तुम्हाला पहिले सुरुवात कशी करायची आहे की पहिल्यांदा स्वर जे आहेत ते तुम्हाला पंधरा ओळी टाईप करायचे आहेत. त्याच्यानंतर दुसरी पायरी आहे आपले व्यंजन. व्यंजन ते तुम्हाला दहा ओळी टाईप करायचे आहेत, म्हणजे क ख ग घ वगैरे हे जे काही व्यंजन जे आहेत ते तुम्हाला काय करायचे आहेत, दहा ओळी तुम्हाला टाईप करायचे आहेत. ते टाईप करून झाल्यानंतर आपली तिसरी पायरी आहे. तिसरी पायरी काय आहे तर हे जे व्यंजन जे आहे ते तुम्हाला उलटे टाईप करायचे आहेत. हे मी इंग्लिशसाठी इंग्लिशच्या मुलांना सुद्धा सांगितलं होतं की इंग्लिशचा स्पीड कव्हर करण्यासाठी ए पासून ते झेड पर्यंत पहिले टाईप करायचे आणि मग त्याच्यानंतर झेड पासून तर ए पर्यंत म्हणजे उलटं टाईप करायचे. असंच तुम्हाला हे मी मराठीमध्ये पण सांगेल, क पासून ते ज्ञ पर्यंत तुम्हाला पहिल्यांदा दहा ओळी टाईप करायचे आणि त्याच्यानंतर ज्ञ पासून तर क पर्यंत तुम्हाला काय करायचे, पुन्हा दहा ओळी जे काही आहेत ते तुम्हाला टाईप करायचे. ही जी पद्धत जी आहे ही जर तुम्ही जर वापरता ते तर तुम्ही विश्वास ठेवा तुमचा जो स्पीड जो आहे तो तुमचा दहा दिवसामध्ये तुमचा कव्हर होईल आणि डोळे झाकून तुम्ही तुमचे जे काही बटणं जी आहेत ते तुम्ही प्रेस करणार आहेत. ओके, पण हे टाईप करत असताना पुन्हा एकदा लक्षात ठेवा, तुम्हाला एक प्रिंटआउट काढून घ्यायचे, कारण तुमची जी परीक्षा असणार ती कशी असणार आहे हे मी याच्याशी रिलेटेड एक मागचा व्हिडिओ दोन दिवसापूर्वी मी टाकलेला आहे, तो पाहिला नसेल तर तुम्ही पाहून घ्या. तर तुम्हाला हार्ड कॉपी अशी तुम्हाला दिली जाणार, तुम्ही प्रिंटआउट काढून घ्या. प्रिंटआउट काढल्यानंतर तुमच्या लेफ्ट साईडला किंवा तुमच्या राईट साईडला ठेवा आणि मग टाईप करण्याची सवय ठेवा. आणि नजर जी आहे ती तुम्हाला कशावर ठेवायची, स्क्रीनवर ठेवायची, खाली कीबोर्डवर नाही बघायचे. ओके, अशीच तुम्ही सवय ठेवा. आणि दुसरी एक गोष्ट, बॅकस्पेस जो आहे तो बंद करून टाईप करण्याची सवय ठेवा, म्हणजे भले चुका जरी झाल्या तरी सुद्धा ते तुम्हाला खोडता येणार नाही आणि तुमचा स्पीड कमी होणार नाहीये. ओके, आणि चुका न करता म्हणजे नाईंटी नाईन पर्सेंट ॲक्युरेसी घेऊनच तुम्हाला टाईप करण्याचा प्रयत्न करायचा आहे तुम्हाला. पण हे कधी होईल, जेव्हा तुम्ही जास्तीत जास्त प्रॅक्टिस करणार तेव्हा ते तुम्हाला ते पॉसिबल होईल. ओके, याच्याशी रिलेटेड जर काही जर प्रश्न जर असेल तर मला कमेंट करा, मी तुमच्या कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आणि व्हिडिओ जर आवडत जर असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.